जय हरी माऊली. कसे सगळेजण, मजेत का? तर आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जावो. आणि तर आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज काय बनवलं आम्ही हे पण दाखवते मी तुम्हाला. तर आज पहाटे चार वाजल्यापासून उठलेलो होतो. तर आम्ही बाजरीच्या खारोड्या केलेल्या आहे. तर मी तुम्हाला दाखवते बाजरीच्या खारोड्या. तर आम्ही पहाटे चार वाजल्यापासून लागेल होतो. तर सकाळी सातच्या बातम्याला आमचंवालं एफ एमच्या सातला बातम्या असताना, तर तेव्हा एफ एमच्या बातम्या सुरू झाल्या आणि आमचं पापड्या थापायचं पूर्ण झालं. बघा, आम्ही एवढं पापड्या थापेले आणि त्याला मी तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवते तेव्हा व्यवस्थित दिसन. बघा, एवढ्या केल्या आम्ही दीड पायलीच्या पापड्या. चार साडेचार वाजले ते सात वाजेपर्यंत एवढ्या पूर्ण झाल्या आमच्यावाल्या. तर बघा ताईंनो, चार वाजल्याची पासून ही रेसिपी होती आणि यासाठी आम्ही काय काय केलं मी तुम्हाला सांगते. तर सगळ्याच ताईंना आता बाजरीचे सांडगे बनवले, खारोड्या बनवल्या, तर आम्ही पण बनवल्या. बघा, एवढ्या बनवलेले आहे. आणि इकडं पण एक दीड पलंगाचे आहे आणि इकडं पण पलंग आम्ही टाकलं नाही, कारण की स्लॅबवर हवर जागा होती ना, तर उंच गच्चीवर त्याच्यावरच टाकलं मग. आणि ते याच्यासाठी आपण काय बनवलं का म्हणजे काय काय वापरलेलं आहे मी तुम्हाला सांगते. यात बाजरीच्या कण्या आहे बरं का आपल्या. बाजरी घरचीच होती आणि जात्यावर भरडली, त्या कण्या उफणून घेतल्या चांगल्या मस्त. त्यातले काय कणकण असतात ते नाकडं नुकडं ते सगळं काढून टाकलं. आणि त्यानंतर मग ते उफनवलं, पाखडवलं मस्त, सगळं जी बाजरी त्यातली काढून टाकली. आणि त्यामध्ये आम्ही बघा इथं बघा तुम्हाला दिसन शेंगदाणे घातले, त्यात लाल तिखट घातलं, परत चवीला मीठ घातलं. आणि त्यानंतर परत त्यात आपले आपण संक्रांतीला वापरतो का ते तीळ पांढरे, ते तीळ पण घातले. आणि त्याच्यानंतर अजून त्याच्यात म्हणजे पाणी त्यात मापतच टाकलं. आणि तीन दिवसाची रेसिपी हे होतं, तीन दिवस कण्या भिजू घातल्या आणि ते भिजल्यानंतर मग त्यात एवढे पदार्थ टाकले, उक आदन येऊन उकळवले. आदल्या दिवशीच आम्ही चार वाजताच उकळायला सुरुवात केली ती. आणि त्यात लसूण पण घातलेला आहे आम्ही, पांढरा पांढरा लसूण दिसन तुम्हाला, हे बघा पांढरा लसूण घातलेला आहे मस्त. चव चवदार लसूण जिरे टाकले का चवदार लागतं. आणि जिरे कमी टाकले आम्ही, कारण की ते वास येतो ना, ते कैला आवडतं कैला नाही आवडतं, मग त्याच्यामुळं मग कमी टाकले आम्ही. बघा आता आमच्या काही याच्यात दिसता काही याच्यात नाही दिसत, कमी दिसतं म्हणजे आम्ही थोडेच टाकले आमच्या आवडीनुसार. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका किंवा नका टाकू असं. तर एवढ्या पापड्या केल्या आम्ही खा, तुम्हाला आवडल्या तर बघा किती छान केले मस्त. आणि पहाटे चार वाजल्यापासून आम्ही एवढ्या थापल्या.
बघा आता इकडं बघू. आणि जे उरलं आमचे जे व एवढीच काढायची जागा उरली आणि जेवढं खाली डागलं होतं थोडं चुलंगणावर केलं ना तर ते थोडं डागत राहतं. तर त्याचे बघा इथं सांडगी घालून घेतले दर्शी, म्हणजे आम्ही त्याला वडे म्हणतो. ते सुकले काही नाही सुकले, मग त्याचे ते खालचं म्हणजे खलडण असतं, आम्ही खलडण पण म्हणतो आणि वडे पण म्हणतो. तर मग इथं ते कॅरी बॅगवर टाकून दिले. आणि इकडं बघा ते जास्तच तेवढं डागेल होतं ना तर त्याचे तसेच टाकलं ते. आणि इकडं बघा ह्या पापड्या अशा मस्त बघा याच्यात मस्त अशी शेंगदाणे दिसतात. आणि खायला या वाळल्यावर इतक्या मस्त लागतात ना, तर या कच्च्या खायला चांगल्या लागत्या. आणि त्यानंतर आरावर जर भागले विस्तावर तर एकदम भारी, आणि त्याला तळल्यावर ते एकदम खुसखुशीत होतात. पण शक्यतो आम्ही तेलात नाही तळत, तेलकट नाही करीत, तर मग आहे ना आम्ही याच्यावर आरावरच भाजितो. तर एक आपण उलटून बघू उलटं तिक नाही म्हणून. हे बघा मस्त उलटत हे बघा, हे अशी झालेली बघा. आणि वाळल्यावर इतकी मस्त होईल ना ती आता. हे बघा तर मी तिला उलटून टाकते आणि उलटायला पण पटकन येते बरं का. आणि चांगली शिजेल असल्या ना तर एकदम टेन्शनच नाही काही. हे बघा आमच्यातले मस्त शिजल्या. तुम्ही केल्या का नाही सांगा आम्हाला. आणि आता याला वाळायला वेळ आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर मी पुढल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दुसरे काही पापड तळले का तेव्हा बाजरीचे पापड तळेल दाखवीन, नाही तर तुली आपल्या आरावर लय भाजेल दाखवीन, कारण की आरावर पण लय मस्त भाजतात त्या, एकदम अशा खुसखुशीत होत्या आणि फुलात्या पण लय मस्त. तर हे तीन दिवस भिजलेलं असतं ना हो हे सगळं, त्याच्यामुळे भारी लागत आहे. तर बाजरीच्या पापड्याच्या खारोड्याचा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.